मध्य रेल्वेने विना तिकीट आणि अनधिकृत प्रवासाविरोधात राबवलेल्या विशेष मोहिमेने विक्रमी यश मिळवले आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मधील एप्रिल ते ऑक्टोबर या सात महिन्यात तेवीस पॉईंट शहात्तर लाख प्रवाशांवर कारवाई करत तब्बल एकशे एक्केचाळीस पॉईंट सत्तावीस कोटी दंड वसूल करण्यात आला. मागील वर्षाच्या तुलनेत ही कामगिरी चौदा टक्क्यांनी जास्त आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये बावीस पॉईंट नऊ लाख प्रवासी विना तिकीट पकडले गेले होते. यावर्षी ही संख्या वाढून तेवीस पॉईंट शहात्तर लाखांपर्यंत पोहोचली आहे. तिकीट तपासणी पथकांच्या सततच्या मोहिमेमुळे अनधिकृत प्रवासावर मोठा आळा बसला असल्याचे रेल्वे प्रशासनाने सांगितले. मुंबई उपनगरी नेटवर्कमध्ये सुरू केलेल्या विशेष एसी लोकल तपासणी पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. दररोज पकडले जाणारे प्रवासी तीनशे अडुसष्ट, दैनंदिन दंड वसुली एक पॉईंट एकोणीस लाख, दोनशे सत्तेचाळीस तक्रारींसाठी व्हॉट्सअप नंबर चोवीस तास सात दिवस तक्रारीसाठी व्हॉट्सअप नंबर बहात्तर शून्य आठ एक्क्याऐंशी नव्याण्णव सत्याऐंशी दिला आहे. फक्त ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्यातच रेल्वेने केलेली कारवाई लक्षणीय ठरली आहे. चोवीस पकडलेले प्रवासी तीन पॉईंट एकाहत्तर लाख दोन हजार पंचवीस, मागील वर्षी तीन लाख टक्के वाढ. वसूल दंड चौऱ्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी कोटी दोन हजार पंचवीस, मागील वर्ष बारा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी, पंच्याण्णव टक्के वाढ.